अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मालदीवची राजधानी मालेमध्ये दाखल. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात पाचव्या दिवशीही दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ सुरूच. राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यात सरकारी उच्च प्राथमिक शाळेची इमारत कोसळून 5 विद्यार्थ्यांचा मृत्यू, 20हून अधिक जण जखमी. थायलंड आणि कंबोडिया यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर थायलंडच्या भारतीय दूतावासाकडून पर्यटकांसाठी सूचना जारी. आणि फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख या दोन्ही भारतीय खेळाडूंमध्ये उद्या अंतिम लढत होणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मालदीवची राजधानी माले इथं पोहोचले. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइझू यांनी वॅलेना आंतरराष्ट्रीय विमानतळावर प्रधानमंत्री मोदी यांचं स्वागत केलं. प्रधानमंत्री मोदी 2 दिवसांच्या मालदीव दौऱ्यावर असून हा त्यांचा तिसरा मालदीव दौरा आहे. प्रधानमंत्री मोदी आणि राष्ट्राध्यक्ष मुइझू आज विविध मुद्द्यांवर चर्चा करतील. गेल्या वर्षी मुइझू भारत दौऱ्यावर आले असताना झालेल्या भारत मालदीव संयुक्त व्यापार, आर्थिक आणि सागरी सुरक्षा भागीदारीच्या अंमलबजावणीतील प्रगतीचा आढावाही ते घेतील. मुइझू यांच्या दौऱ्यादरम्यान मालदीवमध्ये रुपे कार्डाची सुरुवात झाली होती. तसंच भारत आणि मालदीवला UPIद्वारे जोडायलाही दोन्ही देशांनी संमती दिली होती. या संदर्भात भारताचे उच्चायुक्त जी बालसुब्रमण्यम यांनी आकाशवाणीला माहिती दिली.
Both sides are on at very serious level of negotiations in terms of launching the UPI also. I would say that we are more or less there, and once it is agreed by both the countries, there will be some terms and conditions under which the implementation period will be decided. And I'm sure in the near future, it would be possible for citizens of both the countries to avail of the benefit of UPI, which has been a great success in India.
उद्या मालदीवच्या 60व्या स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यात प्रधानमंत्री मोदी सन्माननीय पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मोदी यांचा हा दौरा भारताच्या नेबरहूड फर्स्ट धोरणाचं आणि व्हिजन ओशनचं महत्त्व अधोरेखित करतो. मूळचे पुण्याचे असलेले डॉक्टर चंद्रशेखर रावळ सध्या मालदीवमध्ये कार्यरत आहेत. प्रधानमंत्री मोदी यांची भेट घेण्याचा अनुभव अतिशय चांगला होता, अशी प्रतिक्रिया त्यांनी आकाशवाणीशी बोलताना व्यक्त केली.
आज मोदीजी आल्यानंतर त्यांच्या भेटीकरता इथे आम्हाला बोलवलं होतं आणि आनंद वाटला खरोखरच त्यांना प्रत्यक्ष बघून, समोर येऊन त्यांनी प्रत्येकाशी इंटरॅक्ट केलं, हातामध्ये हात देऊन विचारपूस केली, कोण केव्हापासून आहे, कसा आहे. तर मोदीजे काम करतात ते आपल्या देशाकरता, त्याचा खरंच जास्त अभिमान वाटतो की ह्या वयातही ते एवढं काही म्हणजे करतात आहे आणि फिटनेस लेवल बघून आश्चर्य वाटलं, कौतुक पण वाटलं.
दरम्यान उद्या मायदेशी परतल्यानंतर प्रधानमंत्री मोदी 2 दिवसांच्या तामिळनाडू दौऱ्यावर जातील. शनिवारी ते तुतीकोरीन इथं 4800 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि राष्ट्रार्पण करतील. तसंच तुतीकोरीन विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचं उद्घाटनही ते करतील. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या आजच्या पाचव्या दिवशीही दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ सुरूच राहिला. लोकसभेत विरोधकांनी विविध मुद्द्यांवरून केलेल्या घोषणाबाजीमुळे सभागृहाचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. सकाळी 11 वाजता कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर 26व्या कारगिल विजय दिवसानिमित्त सर्व सभासदांनी या युद्धात वीरश्री गाजवलेल्या जवानांना अभिवादन केलं आणि यात शहीद झालेल्यांच्या स्मरणार्थ मौन पाळलं. यानंतर लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला. इतक्यात विरोधी पक्षांचे सदस्य बिहारच्या मतदार यादी पुनरीक्षणासह इतर मुद्द्यांवर चर्चेची मागणी करत हौद्यात उतरले. बिर्ला यांनी त्यांना सभागृहाचं कामकाज चालू देण्याची विनंती केली. तसंच ही वर्तणूक सभागृहाच्या शिस्तीला धरून नसल्याचं सांगितलं. मात्र विरोधकांचा गदारोळ चालूच राहिल्यानं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. राज्यसभेत कामकाजाच्या सुरुवातीला कमल हासन यांच्यासह तमिळनाडूच्या इतर नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी झाला. यानंतर बिहारच्या मतदार यादी पुनरीक्षणासह इतर विविध मुद्द्यांवर विविध राजकीय पक्षांकडून 28 स्थगन प्रस्ताव मिळाल्याची आणि ते फेटाळल्याची माहिती सभागृहाचे उपसभापती हरिवंश यांनी दिली. त्यांनी विरोधकांना कामकाज सुरळीत चालू देण्याचं आवाहन केलं. शून्य प्रहर पुकारल्यानंतर विरोधकांनी घोषणाबाजीला सुरुवात केल्यामुळे कामकाज दुपारी 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. कामकाजाला पुन्हा सुरुवात झाल्यानंतर पीठासीन अधिकाऱ्यांनी प्रश्नोत्तरांचा तास पुकारला. मात्र विरोधकांचा गदारोळ सुरूच राहिल्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आंध्र प्रदेश आणि तेलंगणमधल्या विधानसभा मतदारसंघांची संख्या वाढवण्यासाठी परिसीमन प्रक्रिया सुरू करायचे निर्देश केंद्र सरकारला देण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळली. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंग यांच्या पीठानं हा निर्णय दिला. माहिती तंत्रज्ञान कायद्याचं उल्लंघन केल्यामुळे केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने 25 संकेतस्थळांवर बंदी घातली आहे. या संकेतस्थळांवर आक्षेपार्ह आणि अश्लील आशय असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानंतर ही बंदी घालण्यात आल्याचं या संदर्भातल्या अधिसूचनेत मंत्रालयानं म्हटलं आहे. लडाखमध्ये आजपासून 26वा कारगिल विजय दिवस साजरा केला जात आहे. या दरम्यान 1999च्या कारगिल युद्धातील शहीदांना आदरांजली वाहण्यासाठी द्रास आणि कारगिलमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. राष्ट्रीय अभिमानाचं आणि भारतीय सैनिकांच्या धैर्याचं प्रतीक असलेल्या जोझिला युद्ध स्मारकावर आज राष्ट्रध्वज फडकवला जाईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यात सरकारी उच्च प्राथमिक शाळेची इमारत कोसळून 5 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला, तर 20पेक्षा जास्त विद्यार्थी जखमी झाले. गावकऱ्यांनी तातडीनं जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल केलं. गंभीर जखमी असलेल्या 10 विद्यार्थ्यांना झालावार वैद्यकीय रुग्णालयात हलवल्याची माहिती झालावारच्या पोलीस अधीक्षकांनी दिली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसंच राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करायची घोषणा शिक्षणमंत्री मदन दिलावर यांनी केली. थायलंड आणि कंबोडिया यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर थायलंडच्या भारतीय दूतावासानं तिथल्या भारतीय पर्यटकांसाठी सूचना जारी केल्या आणि सतर्क राहण्याचं आवाहन केलं. थायलंडच्या पर्यटन प्राधिकरणानं देशातल्या 7 प्रांतांमधल्या अनेक पर्यटन ठिकाणांना भेटी न देण्याचा सल्ला दिला. बुधवारी झालेल्या भूसुरुंग स्फोटात थायलंडचे 5 जवान जखमी झाले होते. यानंतर दोन्ही देशांनी परस्परांच्या राजदूतांना पदच्युत केलं. थायलंड आणि कंबोडिया यांच्यातल्या सीमेजवळ दोन देशांच्या लष्करांमध्ये बुधवारी झालेल्या संघर्षात थायलंडच्या 14 नागरिकांचा मृत्यू झाला, तर इतर 46 जण जखमी झाले. कालही सीमेलगतच्या किमान 6 ठिकाणी चकमकी उडाल्या. फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या इतिहासात पहिल्यांदाच भारताच्याच कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख या दोघींमध्ये उद्या अंतिम लढत होणार आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीत दिव्या देशमुख हिनं चीनची ग्रँडमास्टर तान झोंगी हिच्यावर मात केली, तर कोनेरू हम्पीनं चीनची ग्रँडमास्टर लेई टिंगजिये हिचा पराभव केला. आता या स्पर्धेचं जेतेपद आणि उपविजेतेपद भारताकडे येणार आहे. भारतासाठी हा बुद्धिबळाच्या पटावरचा मोठा मैलाचा दगड ठरणार आहे. इजिप्तमध्ये कैरो इथं झालेल्या 2025च्या जागतिक स्क्वॉश ज्युनियर अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय स्क्वॉशपटू अनाहत सिंग हिनं उपांत्य फेरीत विजय मिळवला. अनाहतने इजिप्तच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला. 2010 नंतर या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पोहोचणारी ती पहिली भारतीय महिला आहे. हवामान विभागानं आज ओदिशा, पश्चिम बंगाल, छत्तीसगड आणि MAHARASHTRA च्या काही भागांना अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. मध्य प्रदेश, विदर्भ, छत्तीसगड, ओडिशा, झारखंड आणि पश्चिम बंगालच्या गंगा नदी नजीकच्या भागात 28 जुलैपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पूर्व राजस्थान, उत्तर प्रदेश, कोकण आणि गोव्यात महिना अखेरपर्यंत अशीच स्थिती राहील. देशाच्या दक्षिण भागात, केरळ, माहे तसंच कर्नाटकच्या काही भागात येत्या 5 दिवसात जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडेल. दिल्ली आणि राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात वादळी वारे आणि विजांसह हलक्या पावसाची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मालदीवची राजधानी मालेमध्ये दाखल. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात पाचव्या दिवशीही दोन्ही सभागृहांमध्ये गदारोळ सुरूच. राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यात सरकारी उच्च प्राथमिक शाळेची इमारत कोसळून 5 विद्यार्थ्यांचा मृत्यू, 20हून अधिक जण जखमी. थायलंड आणि कंबोडिया यांच्यातल्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर थायलंडच्या भारतीय दूतावासाकडून पर्यटकांसाठी सूचना जारी. आणि फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख या दोन्ही भारतीय खेळाडूंमध्ये उद्या अंतिम लढत होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.